नमस्कार. कला अद्वैत एका जंगलात अडकलेले असतात. त्यांना त्या जंगलात ना कसं बाहेर यायचं ते कळत नसतं. तर इकडे आबा, रोहिणी आणि सरोज कला अद्वैतची वाट बघत असतात. आबा म्हणतात, कधी येणार हे अद्वैत कला? तेवढ्यात सरोजची आणि आबांची मजा घेणारी रोहिणी मध्येच बोलते, अरे बापरे, त्यांच्या गाडीचं जर काही बरं वाईट झालं असेल तर? त्यावेळेला सरोजला राग येतो. सरोज म्हणतो, ए रोहिणी, काही बोलू नकोस, काही होणार नाही माझ्या अद्वैत कलाला. तर इकडे जंगलात अद्वैत आणि कला कंटाळलेले असतात. कला अद्वैतला म्हणते, अद्वैत आपण एक काम करूया, आपण इथना चालत निघूया. त्यावर अद्वैत म्हणतो, काय बोलते, चालत? नाही नाही. त्यावर कला म्हणते, अरे इथे किती वेळ बसून राहायचं, आपण इथना चालायला लागूया, पुढे एखादं गाव बी मिळेल आपल्याला. शेवटी कलाच्या म्हणण्यानुसार अद्वैत तिच्यासोबत चालत जाण्यास तयार होतो आणि कला आणि अद्वैत चालू लागतात. थोडं अंतर चालल्यानंतर कलाला एक गाव दिसतं. कला म्हणते, अद्वैत बघ, मी बोलले होते ना तुला, आपल्याला जवळपास एखादं गाव लागेल, तरी तू ऐकत नव्हतास आणि आता चालत आल्यामुळे आपल्याला एखादं गाव दिसतंय. अद्वैत आणि कला गाव दिसल्यामुळे खुश असतात. दोघंही गावात येतात. गावात नवीनच पाहुणे आलेत बघितल्यावर गावातील माणसं म्हणतात, पाहुणं तुम्ही कोणत्या गावचं? त्यावेळी कला म्हणते, आम्ही बाहेरून रस्त्याने चाललो होतो, आमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आणि आम्ही रात्रभर जंगलात होतो. त्यावेळेला त्यातील एक बाई म्हणते, असं होय, मग एक काम करा, तुम्ही इथेच राहा आजच्या दिवस आणि उद्या जा. त्यांचं बोलणं ऐकून कला खुश होते आणि म्हणते, हां हां ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, चालेल, आम्ही राहतो इथे. त्यावेळी कला आणि अद्वैतला ती लोकं एक रूम देतात. दोघंही एका रूममध्ये जातात. अद्वैत म्हणतो, काय कला, आपण इथे राहायचं? त्यावर कला म्हणते, हो. त्यावर अद्वैत म्हणतो, तू एक काम कर, तू इथे राहा, मी जातो. त्यानंतर कला म्हणते, तुला ना प्रेम, जिव्हाळा, आपुलकी हे शब्द माहितीच नाहीत बहुतेक. तुझं आणि नैनाताईचं लग्न ठरलं होतं ना, तेच बरं होतं, पण नैनाताई पळून गेली आणि तिची सुटका झाली आणि त्या जागी मी फसली, असं बोलून कला हसते. अद्वैत कलाकडे बघत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.